नमस्कार, पुणेकर माझामध्ये आपले स्वागत. सध्या आपण पुणे शहरातील येरवडा या परिसरामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती या ठिकाणी ॲडव्होकेट माजी नगरसेवक आयुबाई शेख आणि शांताई संस्थेच्या वतीने साजरी करण्यात आलेली आहे. आपल्याबरोबर सर्व प्रमुख मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. आज या ठिकाणी आपण विचारांची जयंती साजरी केलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती साजरी केलेली आहे. काय सांगाल आणि कसं नियोजन आपण केलं होतं?
नियोजनच्या बाबतीत आमचे मित्र शांताईचे अध्यक्ष बापू कांबळे, रश्मिताई कांबळे आणि फरजाना शेख आणि ह्या तथागत गौतम बुद्ध विहाराचे सर्व पदाधिकारी, तसेच आमची ही जी समिती आहे त्याच्यामध्ये सिनियर म्हणजे क्लास वन अधिकारी असे कदम साहेब असू द्या, राजू गायकवाड असू द्या, अशा टीमनी हे जवळजवळ दीडशे लोकांची टीम होती. रज्जाकबाई, मुश्ताकबाई अशा आमच्या लोकांनी सगळ्यांनी मिळून ही कमिटी स्थापन केली आणि सहा दिवसाच्या आत हा पटांगण प्लेन केला, चा चार दिवस जे सी बी लावला आणि हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी घेतला. या दोन दिवस हा कार्यक्रम होता. पहिल्या दिवशी भीम गीताचा कार्यक्रम झाला आणि त्याच्याबरोबर एकशे चौतीस लोकांना ज्यांनी चळवळीत काम केले अशा लोकांचा सत्कार, त्यांना पुरस्कार देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच आता मुलांना साहित्य वाटप, शैक्षणिक साहित्य वाटप आणि महिलांना साड्या वाटपचा कार्यक्रम आज जास्त उशीर झाल्यामुळे ते पोस्टपोन केलं. ते आम्ही शनिवारी शुक्रवारी चार वाजता शांताईचं जिथं ऑफिस आहे फातिमा हे हॉलमध्ये, त्या ठिकाणी आमच्याकडे यादी आहे, जवळजवळ हजार मुलांची यादी आहे, त्यांना ते साहित्य आम्ही तिकडे बोलून वाटप करणार आहे. दुसरा तो क्विज कार्यक्रम जो होता त्याच्यात बाबासाहेबांच्या जीवनावर आम्ही महिलांना प्रश्न विचारणार होते, ज्यांनी उत्तर लवकर दिलं आणि प्रॉपर दिलं त्याला एक साडी स्टेजवर बोलेल. पण काय झालं, शुक्रवारी हा पूर्ण करू. आमची जी जुनी मंडळी आहे ते दत्ता गाय गंगावणे असू द्या, बी सी कांबळे असू द्या, कदम साहेब आणि बाप्पू आणि रश्मिता, आम्ही माझ्या ऑफिसमध्ये बसता बसता एक चालू, अरे म्हटलं राव तीस पस्तीस वर्ष या ठिकाणी पूर्वी आपण असं करायचो. तर आम्ही तिघांनी मिळून बाप्पू रश्मिताई आम्ही ठरवलं, म्हटलं आता करायचं. मग फरजाना शेख न हे या भागातले नगरसेविका, त्यांना सांगितलं बाबा असं, ते म्हणलं सुरू करा. त्या पद्धतीने हे आपण कमीत कमी वेळामध्ये आणि दोनच दिवसाचं केलं. येणाऱ्या काळामध्ये हा आठवडेभर कसं कार्यक्रम जाईल आणि कसं कसं प्रत्येक दिवशी एक एक असं मनोरंजनाचा, बाल लोक मित्रांचा, महिलांसाठी अशा पद्धतीने चांगलं प्लॅन करू आणि बाबासाहेबांची जयंती भव्य दिव्य या पद्धतीने या ठिकाणी परत पुढच्या वर्षी आम्ही साजरी करू. एवढंच या ठिकाणी सांगतो की या भागातली जी परिस्थिती आजची आणि इथं जे लोक चांगले आहेत वाईट आहे त्यांच्या बाबतीत एक शेर आहे की अच्छे बुरे की तुमको खबर दे के जाऊंगा, अच्छे बुरे की तुमको खबर दे के जाऊंगा और चेहरों को पढ़ने वाली नज़र दे के जाऊंगा. यारो मैं इस ज़माने का वो संग तराश हूँ, पत्थर को भी बोलने का हुनर दे के जाऊंगा, पत्थर को भी बोलने का हुनर दे के जाऊंगा. धन्यवाद.
आपल्यासोबत शांताई अ, संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बापू भाऊ कांबळे आपल्यासोबत आहेत. भाऊ, आज या ठिकाणी जी एकशे चौतीसवी जयंती आज आपण विचारांची जयंती असं आपण साजरी केलेली आहे असं सांगितलेलं आहे, तर कोणत्या कोणत्या अ, कशा पद्धतीने विचारांची जयंती साजरी केली?
सर्वप्रथम मी आयुबभाई शेख हे असे व्यक्ती आहे, ते माझे नगरसेवक आहेत. त्यांनी तीस चाळीस वर्ष बाबासाहेबांच्या मुवमेंटमध्ये वेळ दिले. त्यांचे वडील बॉम्बसेफमध्ये होते, त्यांचे वडील क्लास वन अधिकारी होते आणि त्यांच्या घरामध्ये फुले शाहू आंबेडकर बाबासाहेबांचे विचार रुजलेले आहेत. त्यामुळं मी पै पहिल्यांदा असं मुस्लिम समाजाचा नगरसेवक पाहिला की ज्यावेळेस बाबासाहेबांची जयंतीचा विषय आला, ज्या भीम पटांगणाला एक ऐतिहासिक महत्त्व आहे, जिथे आयुबाईंचं लहानपण गेलं, इथे पंधरा वीस वर्षा अगोदर इथे बाबासाहेबांचा जल्लोष चालायचा, जयंती व्हायची. त्यावेळेस मला एक सांगायचं महत्त्वाचं आहे, मी आयुबभाईंना म्हटलो की ह्या जयंती सर्व सा सामान्य लोकांची असली पाहिजे, ही जयंती राजकीय नसली असली पाहिजे. आयुबभाईंनी एका मिनिटामध्ये सांगितलं की नगरसेवक होणं किंवा राजकारण ही वेगळी गोष्ट आहे, बाबासाहेबांच्या विचारांसाठी आपण ही जयंती साजरी करू, ही खूप मोठी गोष्ट आहे. पॉलिटिकल लोक आपलं छोटं छोटं स्वार्थासाठी आहे ना सातत्याने आपले ध्येय बदलत राहतात, पण आयुबाईंच्या या विचारांना मी सलाम करतो. आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट ह्या जयंतीचं वैशिष्ट्य काय आहे, ती ही जयंती प्रबोधनाची, ही जयंती विचारांची, ही जयंती स्वाभिमानाची, ही जयंती सन्मानाची, ही जयंती महिलांना सन्मान देण्याची. आपण जर ईदचं पाहिलं तर विशिष्ट, पण मी ज्यावेळेस इथं काम करायला लागलो, आम आयुबाई आहे, आमची ताई आहे, तर मला इथं एक विशेष असं लक्षात आलं की सर्व समाजाचे, सर्व जातीचे, सर्व धर्माचे कार्यकर्ते एकत्र येऊन जयंती करतात, हे खूप विशेष आहे. आणि हा विश्रांतवाडी भागामध्ये एकशे चौतीसवी जयंती नाही, दहा वर्षामध्ये जी जयंती होती त्या जयंतीला एक वेगळं स्वरूप यायला लागले. बाबासाहेबांची जयंती झालीच पाहिजे, आनंदाने झाली पाहिजे, जल्लोषात झाली पाहिजे. पण आपण जो मेसेज दिला, जो आयुबाई रश्मींनी सांगितला की या जयंतीचं वैशिष्ट्य काय आहे की बाबासाहेबांना बाबासाहेबांची जयंती ही नाचून नव्हे तर वाचून केली पाहिजे, शैक्षणिक साहित्य देऊन दिलं पाहिजे, बाबासाहेबांच्या गीतांनी लोकांमध्ये प्रबोधन केलं पाहिजे, कार्यकर्ता निर्माण करणारी एक प्रक्रिया जयंतीतून निर्माण होती. हे दोन दिवसाचं भीम फेस्टिवल साजरं झालं आणि याचा इतका अभिमान आहे मला आयुबाईंच्या या विचारांचा, या जयंतीचा. त्याचं कारण आहे की आज एका स्टेजवर पैगंबर सारखा शेख तुफान भाषण करतोय, फुले शाहू आंबेडकरांचे विचार मांडतात.
प्रोफेसर आमचे मित्र प्रकाश पवार ते अभ्यासक मांडणी करतात बाबासाहेबांची. विशेष म्हणजे हडपसरहून आलेले अतिशय प्रबंध, ज्यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे की जग बदलणारा बाप माणूस, इतका सुंदर एक तास बोलले आणि समोर एक ते दीड हजार लोक स्तब्ध ऐकत होते. आज लोकांना एकत्र करणं खूप अवघड आहे आणि वैचारिक त्यांना देणं, त्यांचे विचार बदलण्याची प्रक्रिया आयुबभाई आणि आमच्या सर्व आमची जी उत्सव कमिटी आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, यामध्ये आमचे ऋषी आणि त्याची टीम, शांताईचे सर्व आमचे ट्रस्टचे लोक आहेत, या सर्वांनी योगदान दिलं, त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून अभिनंदन करतो, खूप शुभेच्छा देतो. एकशे चौतीस तळागाळातील आंबेडकरी चळवळीच्या लोकांना त्यांना ट्रॉफी देऊन आयुबभाई आणि आपल्या समितीने सन्मान केला, ह्याचा मला खूप अभिमान आहे.
ताई, आज या ठिकाणी विचारांची जयंती साजरी करत असताना आपण बुद्धवंदना झाल्याच्या नंतर पिंपळाच्या वृक्षाला पण पाणी पण घालण्याचं, पण त्याच्या मागचा काय आपण संदेश दिलेला आहे?
आयुबभाई आणि फरजानाताईंबरोबर बसल्यावर मी आम्ही चर्चा केली की आपण अशी विधायक जयंती करायची की ज्याच्यामध्ये महिला आणि मुलांचा पण सहभाग पाहिजे. कारण आज आपण बघतो की जे काही आता समाजामध्ये घडतंय त्याचं अनुकरण कोण करतंय? मुलं करतात ते. आज मुलं व्यसनाकडे वळलेत, कारण त्यांना चांगल्या गोष्टी सांगणारं कोणी आहेच नाही. चांगल्या गोष्टी आज आपण इथं बघतोय की आज इथं धम्मवंदना झाली, पिंपळाच्या झाडाला पाणी घातलं आणि बऱ्याच काही गोष्टी त्यातनं, कारण पिंपळाचं हे एक असंच झाड आहे की जे ऑक्सिजन सोडतं, म्हणून आपण आणि बोधिवृक्ष आहे ते त्या त्या त्यांचा सन्मान करून आपण हे केलं या ठिकाणी. आणि आजच्या हां बुद्धांना या ठिकाणी बोधी म्हणजे ज्ञानप्राप्ती झाली, ह्या सगळ्या गोष्टी आपण देतोय मुलांना. पण या जयंतीमधनं सर्वात महत्त्वाचं मला काय वाटतं की मुलं आणि महिलांचा मोठा सहभाग होता. तुम्ही कुठेही बघा, अख्ख्या महाराष्ट्रात बघा किंवा पुण्यात बघा, जिथे जिथे जयंती आहे तिथे फक्त माणसं आणि मुलं नाचत असतात. युवकांना आपण काय संदेश देणार? आणि आज मुलांना जर आपल्याला चांगलं आपण म्हणतो तो असं करू नको तसं करू नको, मोबाईल ओढून घेतो, पण त्याला चांगल्या गोष्टी सांगणारं कोणीच नाही आहे. आजूबाजूला जे मुलगं बघतं तेच ते मुलगं करतं. आई वडील तर घरात नसतातच सांगायला. पण या जयंतीच्या निमित्ताने मला असं वाटतं की आज जे वक्ते या ठिकाणी आले आणि त्यांनी इतकं सुंदर मार्गदर्शन केलं जगदीश भाऊंनी, खरोखरच ते मुलांच्या कानावर पडलं. आणि आज मला असं वाटतं की नाही दहा पर्सेंट एक पर्सेंट एका मुलाला जरी त्यातनं काही मिळालं तरी खूप छान आहे आणि खऱ्या अर्थाने ती जयंती साजरी झाली असं मला वाटतं. म्हणून मी स ख खरंच धन्यवाद देते आयोजकांना की एवढी सुंदर जयंती झाली या ठिकाणी. आज एक हजार होते, पुढच्या वेळेस अजून मोठ्या प्रमाणात आपल्याला ही जयंती कशी साजरी करता येईल असं मी बोलते. जय भीम, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय सावित्री, जय रमाई. नमस्कार.
आपल्यासोबत कार्यक्रमाचे अध्यक्ष पण आहेत. सर, आज या ठिकाणी एकशे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती विचारांची जयंती अशी म्हणून साजरी केलेली आहे. तर आजच्या जयंतीच्या निमित्त आज आपण काय संदेश देऊ इच्छित?
ही सुरुवात संपूर्ण भारतभर झाली पाहिजे, कारण ह्या सुरुवातीचं जे बीज आहे बोधिवृक्षाला पाणी घालून करण्यात आलेलं आहे, जिथं बुद्धांना बुद्धत्व प्राप्त झालेलं आहे, माणसांना माणुसकी प्राप्त करून दिलेलं आहे. अशा बौद्ध भारतामध्ये जेव्हा हा देश लोकांच्या हृदयांचं, माणसाच्या मनांचं बदल घडून आणत आहे, त्यांच्यामध्ये परिवर्तन घडून आलेलं आहे. आणि ही सुरुवात आमच्या ह्या भागातील अतिशय प्रसिद्ध नगरसेवक, विचारवंत, आंबेडकर चळवळीचे खंदे कार्यकर्ते आयुबभाई शेख आहेत, त्यांचे सहकारी बापूसाहेब कांबळे आहेत, त्यांच्या सौभाग्यवती रेश्माताई आहेत. आणि खरोखर ह्या लोकांनी बाबासाहेबांच्या क्रांतीचं, धम्मक्रांतीचं, आंबेडकरी विचारक्रांतीचं जे विचारांचं प्रबोधन आहे हे नवं पर्व त्यांनी सुरुवात केलेलं आहे. आणि ह्या भीम फेस्टिवलला निश्चितच एक पार्श्वभूमी आहे की हा भीम फेस्टिवल जिथून सुरुवात झाला होता तिथून त्याची निर्मिती झालेली आहे आणि हा आता थांबता कामा नये, कारण ह्या जगाने सगळ्या भारताने आदर्श घेण्यासारखे आहे. कारण ह्या भीम फेस्टिवलची सुरुवात एका मुस्लिम कुटुंबांनी केलेली आहे, हे आम्हा सगळ्यांना फार अभिमानाची गोष्ट आहे. आणि या जगाला किंवा ह्या देशाला पुन्हा एक संघ ठेवायचा असेल, विकसित करायचा असेल तर ह्या देशातील सर्व समाज, सर्व जाती, सर्व धर्म ह्या बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकरांच्याच विचारांना जुळल्या जाणार आहेत आणि त्यांच्याच विचारांचा प्रसार प्रसार करण्याची जबाबदारी प्रत्येक समाजाने, जाती घटकांनी, धर्मांनी घेतली तरच हे संविधान सुरक्षित राहणार आहे, आपले हक्क अधिकार सुरक्षित राहणार आहे. आमच्या आयुबभाईसारख्या लोकांना दीर्घ आयुष्य लाभो आणि त्यांनी हे बाबासाहेबांचं काम जे हाती घेतलेला वसा त्यांनी तडीस नेण्यासाठी आम्ही त्यांना मनापासून शुभेच्छा देतो.
राजा राणीच्या जोडीला पाच मजले माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजले माडीला, आहे कोणाचं योगदान, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला,
आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.